नमस्कार, yuvakranti newsliveमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. वसमत तालुक्यातील मुडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालय व सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या धूमधडाक्यात शिवजयंती साजरी करण्यात आली. डीजे, डॉल्बी यासारखा कुठलाही अनावश्यक खर्च न करता विद्यार्थ्यांमध्ये छत्रपती शिवरायांचे विचार कशाप्रकारे रुजवता येतील यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही शालेय शिक्षण समिती अध्यक्ष गंगाधर जाधव यांनी दिली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक श्री संभाजी महाराज, स्वराज्यजननी मा जिजाऊ साहेब, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब महामा महामानव आंबेडकर, तसेच महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या गावामध्ये एकोणीस फेब्रुवारी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अगदी उल्हासात व जल्लोषात साजरी करण्यात आली. गावातील सर्व गावकरी मंडळी, कार्यकर्ते आणि विशेषतः तमाम शिवभक्तांनी कसा होता आपल्याला माहिती आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. पण आजचे जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या त्यांचं म्हणणं काय, ते जगले पाहिजे, शेतकरी मेला तरी काय हरकत नाही. आज आपल्या राजाने महाराष्ट्रामध्ये नाहीतरी देशामध्ये आपल्या जुलमी राजवटीपासून आपल्या सुटका केली, पण आज हे आपलेच जे सरकार आहे सत्तेमध्ये ते आपला खूप खेळ करीत आहेत मराठ्यांचा. आज आपल्याला आरक्षण नाही, यांना तीनशे सत्तर कलम ते हटवता येते, यांना सर्व काही करता येते, पण मराठ्यांना आरक्षण द्यायचं म्हणलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर या शिवजयंती निमित्ताने मी या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करतो. मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या राज्यकर्त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, ही अशी मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. त्याच्यामुळं सर्व गावातील श्रेष्ठ कार्यकर्ते, शिवभक्त आणि तमाम ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन सदस्यांनी मी मनापासून अभिनंदन करतो. आपण या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमच्या जिल्हा परिषद शाळेचे बहने सर यांनी वेळात वेळ काढून शिवजयंती साजरी करायला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आज मुडी येथे शिवजयंती अगदी थाटात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली, त्याबद्दल सर्व गावकरी मंडळी.
अशा प्रकारे मुडी गावाप्रमाणे इतरही गावांनी आदर्श घेऊन शिवजन्मोत्सव हा वैचारिक देवाणघेवाण करणारा असला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. yuvakranti newslive, Santosh Jadhav Patil, Vasmat.
yuvakranti newslive, लढा युवकांच्या तरुण विचारांचा.